तर मंडळी, मी Manish Shirodkar, माझ्या Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी, आम्ही आता इलो गणपतीचं आगमन करूच्यासाठी, गणपती बाप्पा आपल्या घरी नेवच्यासाठी. त्या क्षणाची आपण आतुरतेन वर्षभर वाट बघवतो, तो क्षण फायनली आज इलेलो असा. आणि पाऊस बघा कसो पडता तो, सकाळपासून नुसतो वतता. बघू शकता कसा पाणीच पाणी झाला. आता बघूया आतमध्ये जाऊन. बाप्पाचे थोडे मूर्ती रवले आहेत, बरेचसे लांब लांब देवगड, गोवा वगैरे ते इथून घेऊन गेले. तर हे बघा, एवढे बाप्पाचे मूर्ती रवलेले आहेत. आणि हे जे मूर्ती आहेत ना, हय ते मातीचे मूर्ती आहेत. बघू शकताय तुम्ही. आणि आता आमका परत संदीप दादाचं पण गणपती नेऊक जाऊचा. हे बघा, हे असा दगडूशेठ असो, हे सगळे मातीचे गणपती. आता हय जाऊन बघूया आपण.
लक्ष दे.
हे गणपती बघू शकताय तुम्ही. आणि अशी गणपती शाळा जून महिन्यापासून 2-3 महिने भरलेली, ते आता कमी झालेली दिसतात, बघू शकता. आता पुन्हा एकदा ह्या क्षणाची वाट बघूची लागते आपणाक वर्षभर. कोकणचा रायडर इलेला. हे बघा, असे बाप्पाचे मूर्ती आहेत. तुमच्या बाप्पाच्या मूर्ती थडे आहेत वर. आणि असे सगळे आपले बाप्पाची मूर्ती घरी नेवच्यासाठी सगळ्यांची धावपळ चाललेली आहे, बघू शकता. आणि पाऊस बाहेर भरपूर आहे, त्याच्यामुळे अजूनही गडबड असा. आता मंडळी बघू शकताय, थोडी गडबड असा आणि असे पावसामुळे थोडी गडबड झाली आहे. आता बाप्पाची मूर्ती एक एक करून सगळे भाविक भक्तजन आपल्या घरी नेतात. तर ही बघा बाप्पाची मूर्ती विठुरायाच्या रूपात किती सुंदर दिसतात. अशी आता गणपतीची मूर्ती शाळा आता हळूहळू खालते होता, बघू शकताय. सगळे भक्तजन येऊन आपापली बाप्पाची मूर्ती घरी घेऊन जात असत. आणि पौलो आता दुसऱ्या वर्षी म्हणजे 2026 मध्ये दिसणार असा. तर पौल्या, <laughs> लांब लांबचे गणपती कधी नेल्यानी?
बाय बाय. कालपासून.
काल मालवण, कणकवली त्या साईडची. हां.
म्हणजे ह्या वर्षीची आमची बाप्पाची ही मूर्ती आहे, बघू शकताय तुम्ही. थोडा पावसामुळे आमका लेट झालं येऊक. आणि असे सगळ्यांची धावपळ ही सुरू असा गणपती बाप्पाची मूर्ती नेवच्यासाठी. तर मंडळी, आता तुम्ही बघू शकता, एक एक करून सगळे आपल्या बाप्पाची मूर्ती घरी घेऊन जाऊच्यासाठी गणेश शाळेत आता इलेले असत. आणि अशीच लगबग धावपळ असा, थोडी गडबड हा, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला सांगतोय, नाहीतर खूप गोंधळ होता. असे बरेच बाप्पाची आता मूर्ती आता नेतात, तुम्ही बघू शकता. ह्या असा ना, या गौरीक लागता मंगळसूत्र आणि ह्या नको नको. आणि ह्या महत्वाचा असा, बघू शकता, कलर आहे हाताक लागले. <laughs> आपण घेऊन इलो एक, दोन, तीन. आमच्या गणपतीचा घेतले काय? हां, पार्किंगसाठी एकदम जबरदस्त सोय केलेली असा, बघू शकताय तुम्ही. <laughs> आणि टेम्पो आपलो लागलेलो असा असो बाहेर. ह्यो आमचो आता गणपती घेतलेलो असा, गाडयेत ठेवतो. आता ह्या वर्षीचो बाप्पा आमच्या आता टेम्पोत ठेवतो, कारण भरपूर पाऊस हा आणि अशी धावपळ गडबड असा, तुम्ही बघू शकताय. आणि बरेचसे गणपती अजून नेऊचे असत. आमचो गणपती बाप्पा मोरया. आमचो आता मंडळी ठेवून झालेलो असा गणपती. आणि आता पावसकरांचो आणि हेंचे कोकणच्या रायडरचे दोन गणपती असतात, तेचो पण व्हिडिओ तुमका डेडिकेटेड येऊ शकता, पॉडकास्ट. मी पण एक बाप्पाची मूर्ती टेम्पोत ठेवच्यासाठी मदत केलं. एक मजा असतं मंडळी, तुम्ही बघू शकता. कोकणच्या रायडरचे आणि आता एक पाऊस चार गणपती टेम्पोत ठेवून डायरेक्ट जाऊचा घराकडे. त्यानंतर संदीप गणपती आणूचा, तो पण तुमका दिसतो त्या दुसऱ्या गणेश तीन ठेवलेले असतात. आता जाऊया डायरेक्ट थेट घराकडे. मोरया. मंडळी, आता आमचे गणपती ठेवलेले असतात गणपती शाळेतून. आता आम्ही थेट निघालो घराकडे नेऊ गणपती. बघू शकताय, थोडं चिखल असा, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम वाटता, दरवर्षीचाच असा. आणि असे आता आम्ही गणपती नेतो घराकडे. गणपती बाप्पा. चिखलाचो रस्तो हा, त्याच्यामुळे थोडा अवघड हा. आणि हीच मजा असता मंडळी, वर्षभर त्या क्षणाची वाट बघतो, तो क्षण आता फायनली इलेलो असा. गणपती दिसले असते तर अजून जरा बरा वाटला असता, पण थोडे पब्लिक जास्त हा टेम्पोत, त्याच्यामुळे गणपती पण दिसत नाही बघा. रस्तो पण ऑफरोडिंग हा. गणपती बाप्पा काय घेतोय बघू शकताय तुम्ही. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
आले रे आले. गणपती गणपती बाप्पा.
काय? हे घालव येऊ तरी.
कोण म्हणतं येऊचे ना आता इले त्याचा काय? गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा. मोरया. पावसकरांचो गणपती आता आम्ही घराकडे ठेवून नंतर ते दोन गणपती असतात आमचो त्या साईडीक असा रस्त्याच्या पलीकडे आणि एक कोकणच्या रायडरच्या घरात दोन गणपती असतात. हे बघा असे. आता थंय आता आपण जाऊया नको, हय थांबया टेम्पोकडे. तर ह्यो मंडळी भाऊच्या आजी म्हणजे कोकणचा रायडर त्याचो गणपती असा.
आता दिसणार ना आपण ठेवला.
हा, तर आता ह्यो गणपती घराकडे ठेवून परत आता आपण दुसरो गणपती आमचो गणपती घराकडे घेऊन जाऊचो. मग आणि ही मजा फक्त मंडळी कोकणातच असता.
हा बघा गौरांग.
तो आता गणपती मंडळी जरा शेतात वाढ असल्यामुळे हळूहळू चलतो, बघू शकता तुम्ही.
नको. क्रॉस चले.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
फायनली मंडळी इलेलो आम्ही घराकडे घेऊन. गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
प्रत्येक जण आपापल्या परीन मंडळी सेवा चाकरी केलेली असता. पहिला ते ओवाळून वगैरे अगरबत्ती ठेवून नंतर घरात आता फायनली आता बाप्पाची मूर्ती आमच्या घरात इलेली असा. तर आता आपण बाप्पाची मूर्ती ठेवून आता आपणाक जाऊचा दुसरं बाप्पा आणूच्या. तर मंडळी ह्या वर्षी मांजरेकरांच्या ह्या चित्रशाळेत मी योग गावाक नाही असा. तर आता गणपती संदीप दादाचो गणपती हानू हय इलेलो असो आम्ही तुमका दाखवतोय. अशी घरातच असा गणपती शाळा यांची आणि सगळे A to Z मातीचे गणपती बनतात. हे बघा. आणि खयचो हा दादा तो गणपती? खयचो दादा गणपती? हा मंडळी घरातच त्यांची गणपती शाळा असता. त्यामधलं तर 100च्या पेक्षा जास्त गणपतीचे मूर्ती असतात आणि सगळे मातीचे गणपती आहे तुमका बघू मिळते ते बघा. मातीचे गणपतींचा जो रंग वगैरे असा ना तो वेगळाच असतं, बघू शकता तुम्ही. चला आता दादा जो गणपती आणू आपण घराच्या आतमध्ये.
संदीप दादाचो गणपती फायनली आता बाहेर काढलेलो असा गणेश शाळेतून मांजरेकरांच्या. आणि दादाचो गणपती हाणूच्यासाठी भरपूर जण मेंबर इलेले असत. <laughs> हा, भरघोस उपस्थिती. <laughs> अरे तर काय काय झाली कसं क्यूट आणि छोटस बाप्पा, 1 फुटाची मूर्ती जी असा ही बघू शकताय तुम्ही आणि किती सुंदर आहे. बुवा, आता आमच्या बुवांचो गणपती असा आणलेला असं, बुवा इले आहेत आता <laughs> सामान त्यांचो आता ह्यो ठेवून आता थेट जाऊचो असा आपण आज संदीप दादाच्या घराकडे. मोरया. असे गणपती घेऊन जातात, बघू शकताय तुम्ही. तर आता संदीप दादाच्या घराकडे आपण आता इलेलो असो. आता आमचो ह्यो शेवटचा गणपती असा, तो दादाचो गणपती आता घराकडे इलेलो असो. आणि अवधूत आलेला आहे, अवधूतचा या वर्षीचा पहिला बाप्पा. अरे उठ बाजू, व्ह्यू गेलो. मोरया असं कर कर. या वर्षीचा मंडई ह्यो आमचो आता दादाचो गणपतीचा अशा प्रकारे ओवाळणी वगैरे करून पायावर पाणी घालूचं लागतं, जे म्हणजे गणपती आणतात त्यांच्यावर बघू शकताय. आणि असं हे आमचा आता शेवटच्या घराचा गणपती ठेवून आता जाऊ आहे आपल्या रात्री डेकोरेशन करू. तर ठेवलेलं असा संदीप दादाच्या घराकडे आणि असा डेकोरेशन आपल्या झालेला. डेकोरेशनचा व्हिडिओ मी ह्या वर्षी करू गावाक नाही, थोडी धावपळ होती त्याच्यामुळे. डायरेक्ट आपण आता मंडपात ठेवलेलो असा बाप्पाच्या. आणि डेकोरेशन यावर्षी मी असा केलं, त्यामुळे थोडी घाईगडबड झाली, डेकोरेशनचा व्हिडिओ करूक भेटाक नाही, पण असं ठेवलेलं असा. प्रकारे सगळ्यांनी आता गणपती बाप्पा मंडपात ठेवलेला असा ह्यो. आणि आमचो बाप्पा असा तो आता थोडंफार डेकोरेशन करून रात्री ठेवचा आणि अशा प्रकारे झालेला असा. तर म्हणजे ह्या वर्षी जे सगळ्यांच्या घराकडे म्हणजे आमच्या आवाटात आजूबाजूचे जे सगळे गणपती ठेवचे होते ते आपण आता उतरून झालेले ठेवलेले असत. बाप्पा आपल्या फायनली आपल्या घरी विराजमान झालेले असत. आणि आता आम्ही व्हिडिओ एंड करूचो वेळ इलेलो असा. तर गणपती बाप्पा मोरया. तर आता तुम्हाला दाखवतोय अशा प्रकारे सगळ्यांनी मिळून गणपतीची मूर्ती ठेवलेली असा मंडपात. व्हिडिओ तुमका आवडला असेल तर नक्की एकदा Konkancha Manish YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा कोकणातल्या नवनवीन गणपतीच्या व्हिडिओमध्ये. चला.